नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती एका नवीन व्हिडिओ सोबत.
जर
असल बात ऐसी आहे, सकाळचं कवळं ऊन आणि गार वारा या दोन्ही गोष्टी सध्या साईडला ठेवून आपण आपल्या कामावर लक्ष देऊ. आणि या पक्षाच्या माहितीत मला सध्या लय आठवण येते, कारण दोन्ही साईडना भरभरून वावर मोकळं होतं, पण नाही हे हागलं फक्त छडीवर, याच्या मायच्या पांखातला पिसारा काढून याच्यात.
आणि
बरं ते सगळं सोडा, खतरोच खेळणं काम आहे हमारा.
आता
तू म्हणशील युवचवच काय साठी करू राहिला? या सगळ्या छडे इथून काढून आपल्या दहा टायर मध्ये घातलं आणि इथून आपण आलो डायरेक्ट आपल्या नाली खंदेल वावरामध्ये. कारण म्हणजे नालीने जेवढं उपळाटच पाणी निघायचं होतं ना तेवढं निघून गेलं. आणि आता नालीचं पाणी बंद झालं म्हणल्यावर शेजारीचं वावर कोरडं होईल ना.
आणतं
हा हा भैया, चांगलं काम हाती घेतल्यावर शेवटपर्यंत ते पार पाडायचं राहतं. आता त्याला बिचारायला पाणी भरायचं स्थान होऊ नको म्हणून स्वतः त्या छड्या माय बोकंडी घेऊन एवढ्या चिखलामध्ये त्या पसरून माय एरीमधलं पाणी त्याच्या वावरामध्ये सोड राहिलं.
मी
म्हणजे किती पुण्याचं काम आहे पहा बरं, एखादा सक्का तरी करीन का एवढं? बावळ्या तुम्हाला माहीतच नाही अजून पुण्य कसं कमायचं, तुम्ही पापाच्या मागच पळू राहिले आता लोक. आणि एवढं सगळं करून बी मा नशीब गांड म्हणावा का शेजारच्याच नशीब चांगलं आपल्या तारीवर पडेल झाड. आणि एवढ्या सगळ्या मागचं मुख्य कारण म्हणजे वरून देव वावराला मात्या ठेवल्या तेवढेच लय उपकार झाले भाऊ.
वा.
तो वाले बास आता जिरले आमची.